परभणी SID चौकशी झालीच पाहिजे. परभणी SID चौकशी झालीच पाहिजे. परभणी SID झालीच पाहिजे. SID चौकशी झालीच पाहिजे. परभणी SID चौकशी झालीच पाहिजे. परभणी SID चौकशी झालीच पाहिजे. परभणी SID चौकशी झालीच पाहिजे. मनुवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. या मनुवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. या मनुवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
झालेला परवाचा जो प्रकार आहे त्याचा प्रथम सर्व सर्व आंबेडकरवादी संघटना तसेच राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि समस्त बौद्ध बांधव यांच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. खरं तर पोलीस प्रशासन, मला एक आपल्याला विनंती करायची आहे. आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत, आम्ही बाबासाहेबांचं संविधान मानणारी लेकरं आहोत. पण तुम्ही वारंवार तर आम्हाला तर डिवचत असाल तर बाबासाहेबांनी सांगितलंय कुणाशी लढायचं आणि कसं लढायचं ते शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आमचा अंत पाहू नका. आज कराडचं धगधगतं वातावरण आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासनाचा आम्ही मान ठेवून आज आमचे तहसीलदार साहेब असतील, त्यांनी विनंती केल्याप्रमाणे आम्ही सुद्धा आजचा मोर्चा आटोक्यात आणून पोलीस प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कराड शहरामध्ये बारीक सारीक गोष्टीवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण आत्ताचं जे वातावरण आहे यामध्ये जशी भीमा कोरेगाव घडले, याच्या अगोदर ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये कुठल्या तरी कार्यकर्त्याला पुढे घालायचं, दारू पाजायची, कुठं तरी विटंबना करायची आणि त्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं हे कृत्य आतापर्यंत जातीवादी पक्ष RSS करतच आहे. RSSचा हा सगळा जो अजेंडा आहे, काल परवाच बांगलादेशचा विरोध, हिंदू वर्गाला अन्याय झाला म्हणून सर्व हिंदू वर्गाने मोर्चा काढला. त्याच अनुषंगाने एका माताफिराला अगदी गोंजरून सांगून सवरून त्याला जाऊन परभणी या ठिकाणी त्याला संविधानच फोडावं असं का वाटलं? त्याला दुसरं कुठली गोष्ट दिसली नाही का? कारण का की यामध्ये जातीय तेढ निर्माण करायचे आहेत. कारण बुद्धिस्ट समाजानं कुठली काय गोष्ट घेतली की तो आतंकवादी होतोय, मुस्लिमांनी काही गोष्ट केली तर तो आतंकवादी होतोय आणि बुद्धिस्टांनी काही गोष्टी केली तर त्याला आणखी नाव ठेवलं जाते. तर मला पोलीस प्रशासनाला एकच विनंती करायची, महसूल प्रशासन
झालेल्या परभणीमध्ये आज आमचं संविधान म्हणजे आमचे बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांनी या देशाला जे संविधान पवित्र दिलंय त्या संविधानावरतीच आपला देश चालतोय आणि सर्वांची राजघटना ही संविधानावरती चालते. आमच्या बाबासाहेबांनी मी प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय कोणत्याही जाती धर्माचा उल्लेख केलेला नाही. मग तुम्ही जाती धर्म कशाला आणताय का? बाबासाहेब आमच्या दलित समाजावरती काम करणारे होते म्हणून आणताय का? असा प्रकार महाराष्ट्रभर कुठे खपून घेणार नाही. आणि येत्या काळात कायदा जर कुणी पाय पाय कायद्याचं जर कोणी पायधुळी तुडवत असेल तर आम्ही सुद्धा भीमसैनिक महाराष्ट्रभर बसणार नाही.
अजिबात गप बसणार नाही.
संविधान हे देशातील सर्वोच्च स्थानी आहे आणि अशा या सर्वोच्च स्थानी या ग्रंथाला, या संविधानाला एका माती फिरवून त्याची छेडछाड केलेली आहे. तर या छेडछाड प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी निषेध झालेला आहे. तसेच आम्ही कराड शहरवासी आणि कराड तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करत आहोत. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की त्याच्या पाठीमागं जो मेंदू दडलेला आहे, त्याच्या पाठीमागं जी कृती दडलेली आहे ती शोधून काढावी, एवढंच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. जय भीम.
च्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यापर्यंत आमच्या भावना कळवाव्यात आणि त्यांनी या निवेदनाचा स्वीकार करावा.
घटना निषेधार्थ आहे हे 100% आहे. परभणीसारख्या घटना महाराष्ट्रभर असे घडू नयेत या दृष्टिकोनातून आपण सौम्य पद्धतीने येऊन या ठिकाणी निवेदन सादर करतोय. पण शासनाला जर या सौम्य पद्धती जर भाषा कळत नसेल तर उग्र पद्धतीने आपल्याला आंदोलन करून शासनाचे डोळे उघडावे लागतील. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये कुणी सुरक्षित नाहीये, पत्रकार सुरक्षित नाहीयेत, पोलीस सुरक्षित नाहीयेत, अत्याचार घडतायत. काय करतं हे शासन हे आपल्याला बघण्याची काळाची गरज निर्माण झालेली आहे. म्हणून परभणीमध्ये जे काय घडलं या घटनेचा मानव कल्याणकारी संघटना जान फाउंडेशन आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
आहे हे जे कोणी कृत्य केलेलं आहे याच्या मागे कोणतरी मास्टर माइंड असणार आहे. या शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब त्याची चौकशी करायला पाहिजे. आणि बाबासाहेबांचं संविधान एका जातीसाठी नाही, सर्व जाती धर्मासाठी आहे. या मोर्चामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इथून पुढे जे कोण आंदोलन होईल या आंदोलनावर सर्व भारतीयांनी याच्यामध्ये उभा राहिलं पाहिजे, कारण संविधान रक्षण करायचं काम हे प्रत्येक नागरिकाचं आहे. आणि इथून पुढे अशी कोणतीही घटना घडू नये असं आमचं म्हणणं माननीय मुख्यमंत्री आणि प्रशासनाला आमचं कळवावं.
आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो आणि सर्वप्रथम की 2 दिवसापूर्वी घडलेली जी काही परभणीमधील घटना आहे या घटनेचा आम्ही सर्व आंबेडकरवादी लोक ह्या घटनेचा पूर्णतः निषेध करतो. परंतु
कराडवासीय जे आमचे बौद्ध बांधव आहेत हे का उपस्थित राहायला कारण एकच आहे, जे म्हणतात लोक की तो वितृक बुद्धीचा आहे, तो वितृक बुद्धीचा जर माणूस असता तर तो जेवतो का नाही हे प्रश्न कळलं पाहिजे. आणि हे प्रशासन फक्त जाणून मोजून ही भूमिका मांडतंय, कारण का तो विकृत जर असता तर त्याला त्याचं घर दार बायका पोरं कसे कळतात आणि त्याला संविधानच का कळत नाही. आणि ह्याच्या पाठीमागं आम्हाला असा विश्वास आहे की 100% हे मनुवादी जे आहेत त्यांचं षडयंत्र आहे, कारण का मनुवाद्यांनी.